हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहो इथं गार्डन वडापाव खायला. कॅम्पमधला हा फेमस वडापाव आहे. तर खूप वर्षातनं हा वडापाव खायला मी इथं आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि वडापाव पण एवढा टेस्टी आहे. तर इथं बघा तुम्ही, त्यांचं जिथं बनवलं जातं ते तिथला व्हिडिओ मी काढला नाही, हे शॉर्टकटमध्ये व्हिडिओ काढला आहे. तिकडनं हे बनवून आलेले आहेत. वडापाव बघचाल तर पाव जेवढा आहे त्याच्यापेक्षा दुप्पट तो वडा वडा मोठा आहे. आणि हा वडापाव फक्त तेवीस रुपयाला आहे आणि खूप छान असा आहे आणि खूप वर्षातनं खाल्ले. आणि इथं आल्यानंतर काहीतरी जुन्या आठवणी जाग्या झाल्या, ते म्हणजे माझ्या वडिलांच्या आठवणी. कारण पप्पा नेहमी आमचे इथं घेऊन जायचे. पुण्यात पहिल्यांदा आल्यानंतर हा वडापाव खाऊ घातला होता. त्याच्यानंतर नेहमी नेहमी जेव्हा जाऊ कॅम्पमध्ये तेव्हा हा वडापाव खाऊ घालायचे. तर आता इथं आमच्या साहेबांनी आणलं होतं. म्हटलं चला आज काय करायचं, तर आज गार्डन वडापाव खायला जायचं. तर इथं बघू शकताय तुम्ही, हे पाव आहे. पावामध्ये त्यांनी इतकी छान अशी भरपूर चटणी लावलेली आहे. पुदिन्याची हिरवी चटणी आहे आणि गोड चटणी पण त्याच्यामध्ये मिक्स आहे. आणि ही चटणी अशी भरलेली आहे. ही गोड आणि तिखट दोन्ही चटणी मिक्स आहे. आणि हे वडा बघचाल तर तुम्ही म्हटले ना तुम्हाला की पावापेक्षा दुप्पट मोठा आहे. पावाच्या बाहेर वडा आलेला आहे, एवढा मोठा वडापाव आहे. आणि ह्या मिरच्या ह्या मिरच्या तर तिखट आहेत पण अगदी एवढ्या पण नाही, त्याच्यामध्ये लिंबू हळद वगैरे लावलेला आहे. साहेब इथं आवडीने वडापाव खात आहेत, दादा खात आहे. खूप गरम गरम असा वडापाव होता आणि हा वडापाव खायची मजा खूप वेगळी आहे. तर आता हे तिथंच खायचं होतं, पण तिथं गाडी लावायला जागा नव्हती, त्यामुळे हे गाडीतच वडापाव खात आहे आम्ही. तर चला या पटकन तुम्ही पण वडापाव खायला. आणि मस्त असा हा वडापाव आहे. आता इथं काहीतरी कुरबुर चाललेली आहे लेकीचं, तर तुम्ही ऐकून घ्या.
बाई, वडापाव कसा आहे बाई? बाईचं तोंड कसं फुगलंय बघ.
मोबाईल द्या.
बाई, वडापाव कसा आहे? दादा, तू सांग रे.
त्याला कसं देता
आवडला का
वडापाव? त्याला कसं काय देता, मला का देत नाही?
वडापाव? कसा तुला दिलाय? नाही, सगळ्यालाच दिलाय वडापाव.
फुल फॅमिली एन्जॉय म्हणतात ना तसा प्रकार आहे. आणि खरंच खूप असं एन्जॉय होत आहे.
मला मोबाईल
आणि हे लग्नाच्या हात भरून बांगड्या तुम्ही बघितल्याच असाल.
मोबाईलसाठी फुगली आहे का बोल.
तर आता लग्न लग्न खूप झालं, चला आता कामाधंद्याला लागायचं.
त्याला कसं काय मोबाईल देता? मग मी काय केलंय?
आज वडापाव खाऊ घातलेला आहे, उद्यापासून रेग्युलर कामाला
मी नव्हती का आठ दिवस घरात?
हा, आठ
चालू करायचं आहे, म्हणून
मोबाईल काय?
दिवस नाही असं चाललंय का वाद गाडीत?
साहेबांनी वडापाव खाऊ घालून खुश केलेला आहे.
आठ दिवस तुझ्याकडे.
तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि पटकन सबस्क्राईब करायला विच विसरू नका.
अच्छा, तेवढं सगळं लक्षात राहायला लागलं बाई तुझ्या.
आणि कमेंटमध्ये सांगा की कोणी कोणी हा गार्डन वडापाव खाल्लेला आहे. ज्यांनी कोणी खाल्ला नसेल त्यांनी नक्कीच हा वडापाव खाऊन घ्या. पुण्यामध्ये हा कॅम्पमध्ये गार्डन वडापाव मिळतो, खूप टेस्टी आणि खूप छान आहे.
कुठं काय का मला नको घेतो.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आणि काहीतरी आणलेलं आहे की मला हे सिटीमध्ये मी गेले होते मुलांच्या प ह्याच्यासाठी, तेव्हा वीस रुपये पावशेरनी हे फुलं भेटलेले आहेत. मी अर्धा किलो फुलं आणले आणि घरासाठी काहीच घरात भाजी नव्हती. आठ दहा दिवस नव्हते मी, लग्नामुळं तिकडं होते मावशीकडं, तर त्यामुळं घरात भाजी नव्हती, तर ही फक्त ऐंशी रुपयाची भाजी तात्पुरती चालवली आहे. तर तुम्ही बघू शकताय टमॅटो, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता आणि वांगे आहेत. एवढीच भाजी घेतलेली आहे ऐंशी रुपयामध्ये. चला आता ही भाजी बनवायची आणि खायचं मस्तपैकी आराम करायचा आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव सगळ्यांना बाय बाय. आणि हा वडापाव कुणी कुणी खाल्ला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.